जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर ओमप्रकाशजी शेटे साहेब रुग्णसेवेच्या माध्यमातून श्री देवदूत म्हणून श्री सर्वपरिचित असल्यामुळे, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र राज्य समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून श्री गेल्या अनेक दिवसापासून श्री या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून श्री ओमप्रकाशजी शेटे साहेब यांच्याकडे पाहिले जाते आणि त्यांच्या माध्यमातून श्री अनेक जणांना जीवदान मिळालेले असल्यामुळे या महाराष्ट्राच्या भूमीवर आणि बीड जिल्ह्याच्या धर्तीवर दिंद्रुड या नगरीतील ओमप्रकाशजी शेटे साहेब रुग्णदेवता म्हणून श्री परिचित असल्यामुळे साहेब आपली जन्मभूमी असणाऱ्या दिंद्रुड या नगरीमध्ये देखील हे पहा आपण जनता दरबार घेत असून श्री त्यांना कोणत्याच प्रकारचे म्हणजे मोठेपण वाटत नसून श्री ज्या मातीत आपण जन्मलो त्याच मातीतील माणसासाठी आपण काहीतरी उदंड हेतू मनाशी बाळगून श्री ते शांत संयमी व सर्वसामान्यांच्या हाकेला व मनुष्यनी धावून येत असल्यामुळे एक बीड जिल्ह्यातील आदर्श शान आणि रत्न मनुष्यनी महाराष्ट्राच्या भूमीवर पाहत असल्यामुळे साहेब आपण रुग्णदेवतेच्या माध्यमातून श्री अनेकांना जीवदान दिलेले असल्यामुळे आपण एक आदर्श व्यक्तिमत्व मनुष्यने महाराष्ट्राला शोभेल असे आणि या राज्याचे मुख्यमंत्री देव देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करीत असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
माननीय मुख्यमंत्र्यांनी दिंद्रुडपासून दिल्लीपर्यंतचा हा प्रवास अतिशय सुकर केला. एका छोट्याशा गावातल्या सामान्य कार्यकर्त्याला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं प्रमुख केलं. विविध समितीवरती काम करण्याची संधी दिली, धर्मादाय रुग्णालय असू द्यात. त्यानंतर दिल्ली दाखवली, दिल्लीमध्येही सहाय्यक सचिवाचं पद दिलं आणि आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची एकत्रित आयुष्यमान भारत अर्थात प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेचा पहिला अध्यक्ष होण्याचं भाग्य मला लाभलं. त्यामुळं आज माझं बळ शंभर पटीनं वाढलं आहे आणि या पदावर काम करत असताना आजपर्यंत वैयक्तिक कामं भरपूर लोकांची केले. आता शासन निर्णयाच्या माध्यमातून शेवटच्या घटकातील लाभार्थ्यांना न्याय देण्यासाठी अतिशय प्रामाणिक प्रयत्न करण्याची संधी परमेश्वराने मला प्राप्त करून दिली आहे. या संधीचं सोनं करण्याची ताकद बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये निश्चित आहे आणि मी ती केल्याशिवाय राहणार नाही.
आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र राज्य समितीचे आरोग्य विभागाचे अध्यक्ष ओमप्रकाशजी शेटे साहेब म्हणतात, येथील बहादर जनतेच्या जोरावर आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पाठबळावर या त्यांच्या माध्यमातूनच मी काम करीत असल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला शोभेल असे काम करीत असल्यामुळे भविष्यात देखील पंढरपूरच्या विठ्ठलासारख्यातील मायबाप जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे उभं राहोत अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे आरोग्य विभागाचे अध्यक्ष ओमप्रकाशजी शेटे साहेब लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.